राजमाता लोकमाता अहिल्यादेवी होळकरजी मत्स्योदरी देवी मंदिर परिसरामध्ये पूर्ण झाला. आणि या महसुली अभियानामध्ये जे आम्ही 7 महत्त्वाचे विषय राज्याच्या जनतेकरता केले होते, ज्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियान राज्यभर घेण्याचा निर्णय आम्ही घेतला. 2011 पूर्वीचे सरकारी जागेवरचे जेवढे प्रधानमंत्री आवास योजनेमध्ये जे सरकारी घरं आहेत, म्हणजे ज्या सरकारी जागेवर घरं आहेत त्या सर्व घरांना पट्टे वाटप करण्याची योजना आम्ही केली. जेवढे पांदन रस्ते आहे, शिवपांदन रस्ते आहे, या पांदन आणि शिवपांदन रस्ते आमच्या महसुली रेकॉर्डवर 1 डॉटेड 2 डॉटेड रस्ते, हे रस्ते खुले करण्याचं आम्ही आता काम सुरू केलेलं आहे. आज ते होणार नाही, पण वर्षभरामध्ये आम्ही सर्व महसुली रस्ते पूर्ण करण्यासाठी, रस्ता हा शेतकऱ्याला मिळालाच पाहिजे, तो याचा हक्क आहे, याकरता आम्ही काम चालू केलेलं आहे. आम्ही विद्यार्थ्याकरता एक निर्णय घेतलेला आहे, कुठल्याही शालेय विद्यार्थ्यांना कुठलंही सर्टिफिकेट काढण्याकरता आता एकही रुपयाचा स्टॅम्प लागणार नाही. जो 500 रुपयाचा स्टॅम्प लागायचा तो आता मोफत केलेला आहे. आम्ही या अभियानामध्ये या ठिकाणी एम सँड कृत्रिम वाळू धोरण आणलेलं आहे, ज्यामध्ये 50 क्रेशर जालना जिल्ह्यामध्ये आणि महाराष्ट्रात 1500 क्रेशर्स जे नैसर्गिक वाळू न वापरता कृत्रिम वाळूवर आता महाराष्ट्र आला पाहिजे. जेवढे काही सरकारी बांधकामं आहे, PWD, irrigation, हे सर्व एम सँडवर गेले पाहिजे, याकरता आम्ही काम चालू केलं आहे. या महसुली अभियानामध्ये आम्ही रस्त्याच्या दुतर्फा जे पांदन रस्ते आहेत त्याकरता 10 कोटी वृक्ष लागवडीची योजना आपण केलेली आहे. मला अभिमान आहे की आज जालना जिल्ह्याच्या आमच्या जिल्हाधिकारी टीमने, जिल्हा परिषदेच्या COने आणि तहसीलदारनी बऱ्यापैकी चांगलं काम केलं आहे. पुन्हा पुढच्या काळामध्ये राष्ट्रनेता नरेंद्र मोदीजी यांचा जो 17 सप्टेंबरला वाढदिवस आहे, जन्मदिन आहे, त्या दिवशीपासून राष्ट्रपिता महात्मा गांधीजी 2 ऑक्टोबरची जयंती आहे, तर 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर या अभियानामध्ये सुद्धा आम्ही आमचा तहसीलदार, आमचा तलाठी घरोघरी जाऊन काम करेल. तलाठी आणि तहसील कार्यालयामध्ये लोकांना येण्याची गरज पडू नये. शेवटी आम्ही जे आहोत ते लोकसेवक आहोत, पब्लिक सर्वंट आम्ही आहोत आणि गव्हर्नमेंट सर्वंट आमचे अधिकारी आहेत. तर गव्हर्नमेंट सर्वंट आणि पब्लिक सर्वंटची जबाबदारी काय आहे की जनतेला कार्यालयात बोलवायचं नाही. आपण पब्लिक सर्वंट म्हणजे आम्ही आमदार खासदार पब्लिक सर्वंटनी जनतेत जायचं आणि गव्हर्नमेंट सर्वंटनी सुद्धा जनतेमध्ये जायचं, हा निर्णय घेतलेला आहे. आणि त्यामुळं मला असं वाटतं की हे महसुली अभियान आता सुरुवात झालेली आहे. आमचं सरकार, देवेंद्र फडणवीसचं सरकार, हे पारदर्शी सरकार, गतिमान सरकार आणि लोकाभिमुख सरकार म्हणून काम करण्याचा आम्ही विचार करतो आहे. आणि मला या ठिकाणी नारायण कुचेचं अभिनंदन करायचं आहे की नारायण कुचेनी अत्यंत उत्कृष्ट कार्यक्रम या महसूल अभियानाचा समापनाचा केलेला आहे.
आज हे समापन सुरू झाले नाही आहे, आजपासून अभियानाची पुन्हा सुरुवात झाली आहे. पण या महाराष्ट्राला महसूल खात्यामध्ये आम्ही या ठिकाणी जे काही प्रश्न शिल्लक राहिले आहेत ते प्रश्न मार्गी लावण्याचा आम्ही प्रयत्न करतो आहे.
साहेब, धान्यावर आधारित राज्य निर्मित जे मद्य आहे त्याला आता राज्य उत्पादन शुल्कानं मंजुरी दिलेली आहे. त्यामुळे देशी विदेशी आणि आता दुसरा महाराष्ट्र मद्य म्हणून आता पाहायला मिळणार आपलं महसूल काय म्हणजे नेमकी काय?
नाही, कधी कधी जे अन्न असतं त्या अन्नावर जे शेतकऱ्यांना शेवटी जास्तीत जास्त रेट मिळावे आणि शेवटी जे अधिकृत जे दारू आहे म्हणजे लायसन्स आहे किंवा जे मद्य आहे अधिकृत, ते अधिकृत मद्य हे अधिकृत पद्धतीने म्हणण्याकरता अनेक ठिकाणी आपण अनेक बाबी केल्या. मी जेव्हा एक्साईज मंत्री होतो तेव्हा मी गुलाबाच्या पाकळ्यापासून बियर तयार करण्याची सुंदर योजना तयार केली होती. गुलाबाच्या पाकळ्यापासून त्या गुलाब शेती मोठ्या प्रमाणात सुरू झाली. द्राक्षावरनं त्या ठिकाणी आपण बघा नाशिकचं पूर्ण परिवर्तन झालं. धान्य जर त्या ठिकाणी आपलं राज्यातलं धान्य हे त्या ठिकाणी यावर जर चांगल्या पद्धतीचं मद्य हे तयार होणार असेल आणि इथेनॉल तयार होणार असेल, अल्कोहोल तयार होणार असेल तर आपल्या शेतकऱ्यांना त्यातून दोन पैशाची जी ते रेट आहे ते रेट मिळतील. शेवटी अन्नधान्य जे पिकवतो शेतकरी त्यालाही रेट मिळाले पाहिजे, त्यांना बाजारपेठ मिळाली पाहिजे, बाजारपेठ उपलब्ध केली पाहिजे. वाईट मद्य किंवा हे जे नवसागरीपासून आणि चुकीच्या पद्धतीने दारूभट्ट्या, अवैध भट्ट्या याचा बिमोड करून यांना तोडून खऱ्या अर्थाने शेतकऱ्याकरता अन्न प्रक्रिया करून अन्नावर जर त्या ठिकाणी मद्य तयार होत असेल, जसं गुलाबाच्या पाकळ्यावर मी केलं होतं, तर मला वाटतं मी पूर्ण अभ्यास केला नाही पण ते धोरण चांगलं आहे.
रोहित पवारांनी असा आरोप केला आहे की एकनाथ शिंदे यांच्या कुटुंबातील एका सदस्याला ईडीची नोटीस आलेली आहे. शिवाय शिंदे यांच्या सर्व मंत्र्यांना इन्कम टॅक्सची नोटीस आली असा आरोप त्यांनी केला.
काहीतरी दिवसभर टीव्हीमध्ये आपला चेहरा दिसला पाहिजे म्हणून काही लोक तुमचा स्पेस घेत राहतात आणि तुम्ही त्यांना स्पेस देत राहता, एवढा त्याचा अर्थ आहे. कुठल्याही पद्धतीचं काहीही झालं नाही आहे. आणि अशा इन्कम टॅक्सच्या नोटीस वगैरे सर्वांना येत असतात. एखाद वेळी तुम्हाला तुमचं ॲफिडेविट जर आता माझ्या वेळीस मलाही कधीतरी इन्कम टॅक्सच्या नोटीस आल्या आहेत आणि त्यामुळे इन्कम टॅक्सच्या नोटीसचा अर्थ काय, तुम्हाला जेलमध्ये टाकलं का? तुम्हाला त्याचं स्पष्टीकरण द्यावं लागतं. इन्कम टॅक्सची नोटीस ही आता एखादा, आता आमचं रजिस्टर डिपार्टमेंट आहे, माझ्याकडे आता स्टॅम्प आहे, स्टॅम्प कायदा आहे. 30 लाख रुपयाच्या वर कोणी जर रजिस्ट्री केली तर इन्कम टॅक्सला कळवावं लागतं, नाही कळवलं तर नोटीस येतं. त्यामुळं इन्कम टॅक्सची नोटीस वगैरे हे आता सिम्पल बाब आहे. कोणावर कारवाई झाली का, कोणावर कारवाई होणार आहे का, हे एक शेवटी या राज्यामध्ये कायदा प्रत्यय करता आहे. त्यामुळं कोणी असं बोललं असेल की बाबा हे झालं ते झालं, हे साऱ्या टीव्हीवर आपला चेहरा दिवसभर चालला पाहिजे म्हणून करणाऱ्या बातम्या आहेत.
प्रकाश आंबेडकर म्हणतात शरद पवार भाजपचे हस्तक.
पण ईडी पण हस्त काय येत्या 15 दिवसात इंडिया आघाडीबाबत एक वेगळी बातमी मिळणार.
आता प्रकाश आंबेडकर साहेबांनी असं का बोलावं, तेही शरद पवार साहेबासारख्या ज्येष्ठ नेत्याबद्दल, हेही मला काही कळत नाही. कधीतरी प्रकाश आंबेडकर साहेब शरद पवार साहेबांना वरिष्ठ मानायचे, ते शरद पवार साहेबांना वेगवेगळ्या प्रकारच्या आध्यात्मिक उपमा द्यायचे, धार्मिक उपमा द्यायचे. कधीतरी शरद पवार साहेबांना त्याच्याकरता आदरणीय होते. आता का त्यांना असं वाटतं मला माहिती नाही.
तुळजापूर ड्रग्ज प्रकरणातील जो आरोपी आहे त्याने तुमचा सत्कार केला आणि कार्यक्रमात
त्याचं संपूर्ण त्याचं स्पष्टीकरण आमचे तिथले आमदार राणासाहेबांनी दिलेलं आहे. तुम्ही पूर्ण रेकॉर्ड तपासून बघा, मग तुम्हाला त्यातून दिसेल.
उद्धव ठाकरेंना धनुष्यबाण मिळण्याची शक्यता आहे असं रोहित पवारांनी म्हटलेलं आहे.
सर सर एक शेवट.
त्या दिशेने आमची वाटचाल सुरू आहे. आम्हाला सुद्धा घड्याळ लवकरच
सुप्रीम कोर्टाने घेतलेला निर्णय सर्वांकरता लागू राहील. सुप्रीम कोर्टाला होऊ द्या, त्यानंतर बोलू.
सर सर एक स्थानिक प्रश्न आहे.
हां,
जालन्यामध्ये अतिवृष्टी अनुदान घोटाळा उघडकीस आला होता. आतापर्यंत पहिले 21 महसूल कर्मचाऱ्यांचं निलंबन झालेलं आहे आणि आता 17 ग्रामसेवक आणि 2 कृषी सहाय्यक दोषी आढळलेले आहेत.
आणि स्वतः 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 एका तलाट्याचं नाव सुद्धा स्वतः स्थानिक आमदार नारायण कुचे यांनी घेतलं होतं.
तर आता त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्याचे मदत आणि पुनर्वसन मंत्र्यांनी घोषणा केली.
ज्यांनी ज्यांनी शेतकऱ्यासोबत बदमाशी केली आहे ते सर्व जेलमध्ये जातील.